तुम्हाला माहिती आहे, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस किंवा एकतीस तारखेला झाला असेल ना, तर अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक असतो चार. आणि हा चार मुलांक असणाऱ्या व्यक्ती अतिशय प्रॅक्टिकल असतात. कामात हे लोक फार गंभीर असतात. कुठलंही काम अगदी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. यांच्या जीवनाचा मंत्रच असतो नो शॉर्टकट्स. कुठलंही काम अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित झालं पाहिजे. कल्पना विलासी हे लोक नसतात, वास्तवात राहणारे असतात. निर्णय घेताना भावना नाही तर तर्कशुद्ध विचार करतात. बुद्धीचा वापर जास्त करतात. सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही प्रकारचा अन्याय ही लोक सहन करू शकत नाहीत. हा आता अर्थात हट्टीसुद्धा असतात. स्वतःच्या मार्गावर चालणंच त्यांना आवडतं. स्वतःचे निर्णय घ्यायला आवडतात. फार कोणाचा इंटरफेरन्स स्वतःच्या आयुष्यात चालत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांना बदल किंवा अस्थिरता आवडत नाही. स्थिरता आणि सुरक्षिततेला हे लोक प्राधान्य देतात. आता मुलांक चार असणाऱ्या व्यक्ती कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये यशस्वी होतात? इंजिनिअरिंग, आर्किटेक्ट, मॅनेजमेंट, अकाउंटिंग, प्रशासन, सरकारी नोकरी, डिझायनिंग, सिस्टीम प्लॅनिंग, टेक्निकल किंवा I T sector अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये ही लोक उत्तम काम करतात. या लोकांबद्दल अधिक सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलला नक्की भेट द्या.